नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कालभैरव स्तोत्राविषयी. कालभैरव हे भगवान शिवाचे एक उग्र रूप आहे, ज्यांचे स्मरण केल्याने नकारात्मक ऊर्जा, भय आणि अशुभ शक्तींचे नाश होते. या स्तोत्राचे महत्त्व, फायदे आणि मंत्राचा अर्थ जाणून घेऊया. 1. कालभैरव कोण आहेत? कालभैरव हे भगवान शिवाचे एक रूप आहे, जे काळाचे अधिपती मानले जातात. काल म्हणजे वेळ आणि भैरव म्हणजे भयाचा नाश करणारा. यामुळे कालभैरवांना स्मरण केल्याने आपले जीवन भयमुक्त आणि सुखसमृद्धीने भरलेले होते. हिंदू धर्मात कालभैरव हे काशीचे रक्षक मानले जातात आणि त्यांना शक्ती, रक्षण आणि न्यायाचे प्रतीक मानले जाते. 2. कालभैरव स्तोत्राचे महत्त्व. कालभैरव स्तोत्र हे एक अत्यंत शक्तिशाली मंत्र आहे, ज्यामुळे भक्ताचे जीवन सुसंवादी आणि सुखमय बनते. या स्तोत्राच्या नियमित पठणाने आपल्यावर येणाऱ्या संकटांचा नाश होतो आणि नकारात्मक विचार, शक्ती आणि भावनांचा नाश होतो. यामुळे आपल्याला मानसिक शांती, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. 3. कालभैरव स्तोत्राचे फायदे. संकटांपासून संरक्षण. या स्तोत्राच्या नियमित पठणाने आपल्यावर येणाऱ्या संकटांपासून रक्षण होते. भविष्यातील अडचणी आणि अपाय दूर करण्यास मदत होते. आध्यात्मिक उन्नती. या स्तोत्राच्या पठणाने आत्मविश्वास आणि आध्यात्मिक शक्ती वाढते, ज्यामुळे आपल्याला आध्यात्मिक मार्गावर उन्नती होते. नकारात्मक शक्तींचा नाश. कालभैरव हे भयाचे नाशक आहेत. यामुळे नकारात्मक विचार, असुरक्षितता आणि नकारात्मक शक्तींचा नाश होतो. आरोग्यवृद्धी. मानसिक शांती आणि शारीरिक आरोग्य प्राप्त करण्यासाठी हे स्तोत्र अत्यंत फायदेशीर आहे. मनातील तणाव आणि चिंता दूर होते. धनप्राप्ती. काही भक्तांना विश्वास आहे की कालभैरव स्तोत्राच्या नियमित पठणाने धनप्राप्ती आणि आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होते. 4. कालभैरव स्तोत्राचा अर्थ. स्तोत्रातील प्रत्येक श्लोकाची एक विशेष महत्त्व आहे. हे स्तोत्र भगवान कालभैरवांच्या स्तुतीसाठी रचलेले आहे. त्यांच्या स्वरूपाची वर्णन आणि शक्तीची महिमा या स्तोत्रात आढळते. उदाहरणार्थ, देवराज सेवित पादपंकजं व्यालयज्ञसूत्रमणिगणान्न डामरप्रणम्य शिवालिंकृत कालभैरव भजामी हासन. या श्लोकाचा अर्थ असा आहे की ज्यांना देवता देखील सेवतात, ज्यांच्या गळ्यात सापांची माळ आहे आणि ज्यांच्या स्वरूपात शिवलिंग आहे, अशा कालभैरवांना मी वंदन करतो. 5. कालभैरव स्तोत्राचा जप कसा करावा?
सकाळ किंवा संध्याकाळी स्तोत्राचा जप सकाळी किंवा संध्याकाळी करावा. शांत मन. जप करताना मन शांत आणि एकाग्र असावे. भगवान कालभैरवांची प्रतिमा किंवा मूर्ती समोर धूपदीप लावून स्तोत्राचा जप करावा. नियमितता. नियमित जप केल्यास अधिक फळ प्राप्त होते. समारोप. कालभैरव स्तोत्र हे अत्यंत शक्तिशाली आणि लाभदायक मंत्र आहे. याच्या नियमित पठणाने जीवनातील भय, अडचणी आणि नकारात्मकता दूर होते. आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी नांदावी यासाठी कालभैरव स्तोत्राचे पठण करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.